नमस्कार मित्रांनो, आज गिरिभ्रमंतीच्या निमित्तानं आपण आज प्रवास करत आहोत तो हटकेश्वर या क्षेत्राचा. सर्वसाधारणपणे आलमे किंवा इकडे गोदरे या गावांना विभक्त करणारी जी एक मोठी अशी डोंगर रांग आहे, ह्या डोंगर रांगेचा प्रवास करून आपण या शिखराच्या वरती आलेलो आहोत. एक हटकेश्वराच्या मंदिरापासनं पुढे काही एक 200 मीटर अंतरावरती सर्वसाधारणपणे थोडंसं खाली उतरून आल्यानंतर एक नैसर्गिक पद्धतीची गुहा लागते आणि या गुहेबद्दल असा एक समज आहे की हिला बहुतेक अश्वत्थामेची गुहा असं म्हणून प्रसिद्ध आहे. आणि ही काही अंतरानंतर आता सर्वसाधारणपणे इथून जेव्हा आपण प्रवास करतो एक 20 ते 30 फूट अंतर गेल्यानंतर त्याच्यातून तो मार्ग अधिकाधिक अरुंद होत जातो. थोडंसं पाणी आहे मात्र तो इतका अरुंद होत जातो की तेथे सर्वसाधारणपणे माणसाला जाणं मात्र थोडंसं अवघड वाटतंय. तर एक असा समज होता की ही गुहा पुढे जाऊन लेंडरीच्या दिशेने जाते आणि सर्वसाधारणपणे जेव्हा प्रत्यक्ष इथे येऊन पाहिलं असता हे थोडंसं अशक्य वाटतं, कारण अगदी बॅटरीनी वेध घेतला असताही काही अंतरानंतर ती इतकी अरुंद होते की सर्वसाधारणपणे माणसाचा प्रवास मात्र अशक्य होईल. या गुहेच्या तोंडाशी एक शंकराची पिंड आहे, नंदी आहे आणि एक झेंड्याने एक स्वागत केलं जातं. एकूणच थोडासा विचार केला तर ही नैसर्गिक गुहा असावी आणि सर्वसाधारण मर्यादेपर्यंत ती असावी. जेव्हा आपण बाहेर येऊन बघूयात त्यावेळेस हा जो पिंपळगाव जोगा धरणाचा अथांग जलाशय दिसतोय तो अतिशय नयनरम्य अशा पद्धतीचा आहे. पुढे काही अंतरानंतर हे खिरेश्वर, मड, पारगाव ही जी गावं दिसत आहेत त्यासोबतच हरिश्चंद्रगड जो आहे, तारामती शिखर आहे. पुढे काही अंतरानंतर पाहिल्यानंतर हा माळशेजचा जो मार्ग आहे तो इथून व्यवस्थितरित्या दिसतोय. माळशेजच्या आजूबाजूला असणाऱ्या डोंगररांगा दिसून येत आहेत. कोकण कडे असतील त्याच्या पलीकडे समोर दिसतोय तो निमगिरी किल्ला आहे. निमगिरी किल्ला म्हणजे सिंदोळा किल्ला, तर तो व्यवस्थितपणे इथून पाहू शकतो आपण. त्याच्यानंतर अनेक असे डोंगररांगा आहेत, त्यांची शिखरं या ठिकाणाहून अतिशय सुस्पष्टपणे दिसत आहेत. वातावरण जेव्हा सुस्पष्ट असेल त्यावेळेस अतिशय मनमोहक आणि निसर्गरम्य असा हा सगळा परिसर सहज अनुभवायला मिळतो. धन्यवाद.